नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी सिलेबस सांगणार नाही किंवा शिकवणार पण नाही आणि तुम्हाला अपडेट सुद्धा देणार नाही. एक कळकळीची विनंती करणार आहे फक्त. जर आपण एक चांगली टीम महाराष्ट्रामध्ये उभा करायची म्हटल्यानंतर या कळकळीच्या टीमला प्रतिसाद चांगलाच मिळेल असं व्यक्त करतो. मला काही नाही, कमेंट केला तरी चालेल, कमेंटमध्ये नंबर दिला तरी चालेल किंवा मला वैयक्तिक मेसेज केला तरी चालेल. मित्रांनो, पुणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, उस्मानाबाद, हिंगोली, यवतमाळ व इतर जिल्हे, संभाजीनगर असेल, लातूर जिल्हा असेल, पिंपरी चिंचवड असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जर आता हा व्हिडिओ पाहत असाल तर एक आव्हान आहे. खऱ्या अर्थाने जे की डीएड बीएड झालेले लोक आहेत त्यांना जॉबची गरज असते आणि जॉब त्यांच्या एरियामध्ये करण्याची त्यांची खूप इच्छा असते. सध्या महाराष्ट्रामध्ये इंग्लिश स्कूल या प्राण्याने खूप मोठं तुफान गाजवलेलं आहे आणि तिथे जॉब पण अवेलेबल असतात. बेरोजगार आपले अभियोग्यताधारक राहिले नाही पाहिजे किंवा डीएड बीएड करणारे बेरोजगार राहिले नाही पाहिजे, यासाठी माझ्याकडून छोट्या माणसाकडून मोठं आवाहन केलं जात आहे. काय करायचं एवढं सांगतो मी तुम्हाला. एक तर माझ्याकडे आता सध्या 86,000 लोकांचा क्राऊड आहे, त्यानंतर टेलिग्रामला 5-7 हजार लोक आहेत, त्यानंतर व्हॉट्सअपला 7-8-10 हजार लोक आहेत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे सगळे अभियोग्यताधारक बऱ्यापैकी आपल्याकडे आहेत अवेलेबल, म्हणजे डीएड बीएड करणारे लोक. आता ज्यांना आवश्यक असते जॉबची, त्यांना जॉबची आवश्यकता आहे, त्या लोकांसाठी आपल्याला एक मदत करायची. जे लोक आता सध्या तुम्ही कुठल्या तरी शाळेवर कार्यरत आहात, कुठल्या तरी शाळेवर कार्यरत आहात किंवा इंग्लिश स्कूलवर कार्यरत आहात, त्या भागामध्ये तुमच्या शाळेमध्ये जर रिक्त पदे असतील किंवा तुमच्या शाळेमध्ये जॉब वॅकन्सी असेल तर माझ्याशी व्हॉट्सअप करू शकता. टाकताना शाळेचं संपूर्ण नाव, त्यानंतर कोणता जिल्हा, कोणत्या ठिकाणी आहे आणि खाली काय टाकायचंय, त्या शाळेचं जे काही कॉन्टॅक्ट नंबर आहे तो कॉन्टॅक्ट नंबर मला व्हॉट्सअप करायला विसरायचं नाही. कारण काय होईल मित्रांनो, आपल्याच लोकांना, आपल्यासारख्या लोकांना चांगल्या ठिकाणी जॉब लागायला मदत होईल. आणि हे आव्हान मी आता का करतो, साधारण आज 20 तारीख आहे, 20 तारीख साधारण 19-20 तारीख, आता 20 तारखेलाच हा व्हिडिओ टाकणार होतो पण आज टाकलाय. पण या तारखेपासून साधारण 1 जून पर्यंत बऱ्याच लोकांची नवनियुक्त होत असते. त्यामुळे काय होईल की ज्या शाळेमध्ये रिक्त पदे आहेत ते तर आपले लोक जाऊन काम करतील आणि बेरोजगारीचं तेवढं सावट कमी होईल. त्यासाठी माझा संपर्क क्रमांक सुद्धा देतो, 484048. आता आपलं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे आणि शैक्षणिक प्लॅटफॉर्म आहे. जर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा डिटेल माहिती टाकली तर ज्यांना आवश्यक आहे ते विद्यार्थी तिथे जाऊन पोहोचतील, जे ज्यांना आवश्यक आहे तिथे जाऊन पोहोचतील. तुमच्या शाळेतली वॅकन्सी असेल तर कोणत्या विषयाची वॅकन्सी टाकताना सुद्धा मला शाळेचं नाव लक्षात घ्या, त्यानंतर शाळेचं ठिकाण आणि शाळेतले जी रिक्त पदे किती आहेत आणि रिक्त पदाबरोबरच कोणत्या विषयाचे रिक्त पदे आहेत असं टाका, कोणत्या विषयाचे रिक्त पदे आहेत. आणि शेवटी जर तुम्हाला देता आला तुमचा किंवा शाळेचे जे काही लोक आहेत त्यांचा संपर्क क्रमांक तुमचा दिला तरी चालेल किंवा शाळेतील लोक असतील तर त्यांचा दिला तरी चालेल संपर्क क्रमांक. असं जर टाकत राहिलात कमेंटमध्ये कमेंट करू शकता किंवा मला सुद्धा सेंड करू शकता. हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, या व्हॉट्सअप क्रमांकाला सर आमच्या शाळेमध्ये वॅकन्सी आहे असं असं डिटेल आहे, मी माझ्या स्टेटसला, टेलिग्रामला, युट्यूब चॅनलला विविध ठिकाणी टाकतो आणि योग्य व्यक्तीला चांगल्या दर्जाचा जॉब मिळायला काहीच हरकत नाही. आणि आपल्यामुळे जर एखाद्याचं बेरोजगारी हटत असेल तर नक्कीच आव्हानात्मक काम समजून नक्कीच ट्राय करायला विसरू नका. अशा पद्धतीने टाकताना नाव, शाळेचं ठिकाण, रिक्त पदे किती आहेत, कोणत्या विषयासाठी आहेत आणि संपर्क क्रमांक खाली द्यायचे. अशा पद्धतीने केलात तर मित्रांनो नक्कीच आपल्या अभियोग्यता धारकांना, टीईटी धारकांना किंवा डीएड बीएड करणाऱ्या विद्यार्थ्याला योग्य ठिकाणी चांगला जॉब लागल्याशिवाय राहणार नाही. कारण हे आव्हान करण्याचे एकमेव कारण म्हणजे बरेच लोक सोडून जातात, बरेच लोकांमध्ये चेंज होते, बरेच लोक शिक्षक झालेले आहेत आता. आणि सगळ्यात महत्वाचं, त्या शाळेवर काम करत, कुठल्याही शाळेवर काम करत असाल तर बाबांनो स्टडी करा रे, बस स्टडी करा, तुमचा दिवस चांगला आलाच पाहिजे. स्टडी करा, तुमचा दिवस 100% चांगला येणार आहे, लक्षात ठेवा. हे वाक्य माझं कानात घुमलं पाहिजे. या सरांनी सांगितलेलं वाक्य तुम्ही कानात ठेवा, फक्त लक्षात ठेवा. मित्रांनो, मागे मी एवढं सांगत होतो, मला साधारण 100 ते 150 कॉल असे आले की सर मी अभ्यास केला असता तर आज शिक्षक झालो असतो, झाले असते. 100 ते 150 कॉल म्हणजे जेव्हा पहिली लिस्ट लागली तेव्हापासून. म्हणजे स्टडी केला तरच कॉम्पिटिशन मध्ये टिकणार आहात. आपल्याला इथे काही राजकारण खेळायचं नाही किंवा कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. आपल्याला फक्त विद्यार्थी घडवायचे आणि विद्यार्थ्यांना चांगलं ज्ञान द्यायचंय. आणि तुम्ही घडलात म्हणजे विद्यार्थी मित्रांनो अख्खा महाराष्ट्र घडला, कारण तुम्ही सगळ्यात मोठं पुण्य करून आलात. तुम्ही डीएड बीएड केलात मित्रांनो, शिकवण्याची संधी मिळत आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने टाका, नक्कीच सपोर्ट करा आणि लोकांना सुद्धा जॉब मिळू द्या. आपल्यासारखा छान छान कपडे घालून ते पण शिकवायला जातील. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये शिक्षण क्रांती आपल्या सोबत झाल्याशिवाय राहणार नाही. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.